देवियों और सज्जनों, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना.
नमः शिवाय. उद्याच्या काळजीत आज सुख हरवू नका. मारुतीरायावर श्रद्धा ठेवा, संकटांना घाबरू नका. ओम हनुमंताय नमो नमः. धन मिळणे खूप सोपे आहे, पण मन मिळणे खूप कठीण आहे. माऊलीवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक राहा, तुमचे काम नक्कीच होईल. गणगणपतेन बोते. हारणारा म्हणून खेळ कधी अर्ध्यावर सोडू नका. कदाचित शेवटच्या क्षणी निकाल तुमच्या बाजूने लागेल. फडजी. हृदयरूपी मंदिरात आई तुझीच आहे मूर्ती, त्यात तुझं माझं देव आणि तुझीच गातो आरती. समोरच्यांना दोष द्यायचा नसतो, कारण माणसं ओळखायला आपण चूक करत असतो. माझ्या जीवनातील एक नवी पहाट आहेस तू, मला भेटली एक आनंदाची लाट आहेस तू भगवंता. गुलामगिरीच्या आयुष्यापेक्षा काही दिवसाचे स्वाभिमानपूर्ण जीवन कधीही चांगले. माणसाला फुकट गेलेल्या वेळेची किंमत तेव्हाच कळते जेव्हा फोन चार्जिंगला लावल्यावर बटन चालू करायचं राहून जातं. विनोद. हसती खेळती असे ही मैत्रीपूर्ण संध्याकाळ, थंडगार वाऱ्याने दूर होईल मनावरचा ताण. राजयोग फडजी. आभाराचे काय कधीही मानता येईल, पण ही योग्य वेळ मानणे गरजेचे असते. व्हिडिओना राजयोगच्या लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.